तीन तालुक्यातील पन्नासहून अधिक वंचित गावांना पाणी द्या, डॉक्टर भारत पाटणकर. गुढे पाचगणी पठारासह शिराळा, पाटण, कराड तालुक्यातील पन्नासहून अधिक वंचित गावांना पाणी मिळेपर्यंत पाच फेब्रुवारीपासून वारणावती तालुका शिराळा येथील कृष्णा खोरे कार्यालयावर बेमुदत आंदोलन सुरू करणार, असा इशारा श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी दिला. ते म्हणाले, ज्यांनी धरणासाठी त्याग केला, मुख्य कालव्याला जमिनी दिल्या, त्या तालुक्यातील गावांना हक्काचे पाणी शेतीला मिळत नाही. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते, हे दुर्दैवी आहे. ते करंगुली तालुका शिराळा येथे शेतकरी परिषदेत बोलत होते. प्रमुख उपस्थितीत शिराळ्याचे माजी सभापती हनुमंतराव पाटील, श्रमिक मुक्ती दलाचे राज्य सदस्य वसंत पाटील, संतोष गोटल, उदय पाटील, आबासो शेवाळे, सदाशिव नावडे, विजय पाटील, बाळासाहेब माने, संदीप पाटील आदी यावेळी उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
कालव्याला तर दिलंच पाहिजे, मिरजेला पण दिलं पाहिजे, पण ज्या तालुक्यामध्ये धरण झालं त्या तालुक्यातलं कोरडं ठेवून त्या तालुक्यातल्या पाटाच्या वरची माणसं फक्त नव्हे तर हे मांगले वगैरे ही सगळी जी गावं आहेत तिथं सुद्धा शंभर टक्के इरिगेशन आहे. हे आता वाकुर्डे योजना जिथनं चाललेली आहे तिथं सुद्धा शंभर टक्के सगळी गावं भिजत नाहीत. मी आता उदाहरणार्थ.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.